नमस्कार, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत नवरात्री स्पेशल आप्पे. तेही झटकीपट तयार होते, तर ना भाजायचं ना भिजवता घालता, एकदम जाळीदार, आतून मऊ आणि वरनं क्रिस्पी असे दह्याच्या चटणीसोबत रेसिपीला सुरुवात करू. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये वरईचे तांदूळ घ्यायचे एक वाटी, ते तांदूळ टाकून घ्यायचे. पाऊण वाटी साबुदाणा टाकायचा, शाबू जास्त वापरायचा नाही आहे. त्यामध्ये 3 हिरव्या मिरची टाकलेले आहेत, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. अर्धा इंच आलं, तुम्ही खात नसेल नाही टाकलं तरी चालतं. आणि मिक्सरचं भांडं बारीकच घ्यायचं, मोठं घ्यायचं नाही, म्हणजे चांगलं असं रवाळ टेक्स्चर होतं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं रवाळ वाटून घ्यायचं, ते एका भांड्यामध्ये टाकून घेऊ. मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं म्हणजे भिजत ठेवायला येते. त्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे टाकले खिसून. तुम्ही बटाट्याऐवजी लाल भोपळा किंवा रताळं काही घेतलं तरी चालतंय. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि 2 चमचे दही टाकायचं. दही नसेल तर अर्धा लिंबाचा रस टाकायचा. ते दही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पहिलं असं दह्यासोबत मिक्स करायचं आणि मग लागेल तसं पाणी वापरायचं. थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सैल बॅटर करून घ्यायचं आहे, जसं पातळ नाही जास्त असं घट्टही नाही, सैलसर करून घ्यायचं आहे. असं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे असं 15 ते 20 मिनटासाठी झाकण ठेवायचं, कारण त्यामध्ये शाबू आहे, शाबू चांगलं भिजायला पाहिजे. 15 ते 20 मिनटासाठी ठेवायचं म्हणजे छान असं पीठ फुलतंय. झाकण ठेवायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी दही घेतलेलं आहे चटणी करण्यासाठी, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, हे भाजले शेंगदाण्याचं कूट आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, 1 चमचा साखर आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि चटपटी चटणी खूप छान अशी लागते आपल्यासोबत खायला. आणि मिक्सरमध्ये घ्यायचं. बाकी छान अशी चटणी झालेली, कलर पण खूप छान असा आलेला आहे. पाणी न घालताच वाटायचं, पाणी अजिबात टाकायचं आहे, म्हणजे पाणी जर टाकलं तर पातळ होती चटणी. तर चटणी तयार झालेली. आता हे बॅटर पण चांगलं भिजलेलं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि त्यामध्ये छोटा अर्धा चमचा सोडा टाकायचा आणि त्यावरती 1 चमचा दही टाकायचं. दह्याच्या ऐवजी लिंबाचा रस टाकला तरी चालतंय, 1 चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं एकसारखं, म्हणजे चांगलं एकसारखं मिक्स केलं म्हणजे चांगले असे मऊ लुसलुस आप्पे जाळीदार तयार होतात. तुम्ही सोडा जर नसेल खात नाही टाकलं तरी चालतंय. चांगलं मिक्स करून झालं की लगेच आप्पे करायला घ्यायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही सोडा टाकलं की. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे लो ते मिडियम गॅसवरती, आणि त्यामध्ये तूप टाकणार आहे. तुम्ही तेल खात असाल तेल टाकायचं. आणि सगळ्यांना थोडं थोडं तूप टाकून घेणार आहे. आणि थोडंसं तूप गरम झालं की त्यामध्ये लगेच आप्पे टाकून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं टाकायचं, जास्त पण असं भरायचं नाही, जास्त भरलं तर काय ते आप्पे फुगतात नंतर. त्यामुळे एक एक चमचेच टाकणार आहे. आणि सगळ्यामध्ये टाकून घ्यायचं. पहिलं कडाने टाकायचं आणि मग मध्ये टाकायचं. पहिलं मध्ये जर टाकलं तर मधले आप्पे तयार होतात आणि कडाचे होत नाही, तर त्यामुळे कडाने टाकून घेतलं मग सगळे एकसारखे आप्पे तयार होतात.
2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं लो ते मिडियम गॅसवरती. बघा, आप्पे छान असे खालच्या बाजूकडून शेकलेले तर त्यानंतर थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूकडून क्रिस्पी असे छान तयार होत होतं. तुम्ही तेलही टाकू शकता. असं टाकल्यामुळे दोन्ही बाजूकडून एकसारखे शेकतात आणि एकदम वरून क्रिस्पी आणि आतून मऊ जाळीदार आप्पे तयार होतात. सगळं टाकून थोडं थोडं तूप टाकून घेतलं की लगेच पलटी करून घ्यायचं. बघा, खालच्या बाजून छान असं गोल्डन कलर आलेलं आहे, एकदम असं क्रिस्पी झालं तर सगळे आप्पे पलटी करून घ्यायचे. पलटी करून घेतलं की अजून ते 2 ते 3 मिनटं सगळे झाकण ठेवायचं आणि आप्पे तयार झाले तर एक सारखं दोन्हीकडून छान असं कलर आलेलं आहे, गोल्डन कलर, आणि दिसायला तर खूप छान दिसतं आणि चवीला तर खूप एकदम भन्नाट असे लागत येतं. बघा, हे मधला बी तसंच एकदम असं क्रिस्पी तयार झालं आहे आणि साईडचं पण तयार झालं आहे. सगळे आप्पे करून झाले आहेत आपले. हे चटपटी चटणी आणि आप्पे खूप छान असे लागत येतं. आपल्याला भगर शाबू तेच खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर असे आप्पे तयार करायचे, एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार की छान असे आतमधून जाळीदार झाले तर एकदम लुसलुशीत, चवीला एकदम भन्नाट होत होतं. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.